नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची भक्तिमय बातमी. आज आषाढी एकादशी. आषाढी एकादशी निमित्त समस्त दर्शकांना MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्राच्या माध्यमातून हार्दिक शुभेच्छा. पाहूया थेट आज कौंडण्यपुरीवरून बातमी.
कौंडण्यपूर हे AMRAVATI जिल्ह्यातील एक गाव आहे, जे रुक्मिणी मातेचे माहेर म्हणून प्रसिद्ध आहे. कौंडण्यपूरमध्ये विठ्ठल रुक्मिणीची जुनी खंडित मूर्ती देखील आहे. असे सांगितले जाते, येथे सदाराम महाराज यांची समाधी देखील आहे, ज्यांनी पंढरपूरला रुक्मिणी मातेची पालखी घेऊन जाण्याची प्रथा सुरू केली. या दिवशी विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी आणि पालखी सोहळ्यासाठी येथे मोठी गर्दी होते. बघा, स्पेशल रिपोर्ट घेतला आहे वैष्णवी काजलकरसह सुनील गोरमाडे यांनी. ब्युरो रिपोर्ट, MB news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, कौंडण्यपूर, AMRAVATI.
पावलो पंढरी वैकुंठ भुवनी, धन्य आज दिन सोनियाचा. संपूर्ण विदर्भाचं पंढरपूर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या कौंडण्यपूर आणि श्री माता विठ्ठल रुक्मिणी यांचं माहेरघर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या कौंडण्यपूरची ओळख संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे आणि आषाढी एकादशी निमित्त इथे भाविकांची अलोट अशी गर्दी आपल्याला दरवर्षी पाहायला मिळते. आपण सध्या कौंडण्यपूरमध्ये आहे आणि आपण पाहू शकतो मोठ्या प्रमाणात वारकरी इथे दाखल झालेले आहेत. आपण काही वारकऱ्यांसोबतही बोलणार आहोत. सर, यावर्षीही आपण इथे आला तर काय इथलं वैशिष्ट्य आहे आणि तुम्ही दरवर्षी इथे येत असता का एकादशीला?
हो ताई, आम्ही जालना जिल्हा आहे माझा, भोकरदन तालुक्यातून आलेलो आहे. हे कौंडण्यपूर हे रुक्मिणी मातेचं माहेर आहे आणि असं आम्ही ऐकून तो दोन चार वेळा आलेलो आहे दर्शन निमित्ताने. आणि पुन्हा हा योगायोग आला की आता आषाढी एकादशी पांडुरंगाची वारीचा दिवस आहे उद्या. आता काय पंढरपूरला न जाता म्हणलं हेच आपलं एक पंढरपूर आहे, रुक्मिणी मातेचं माहेर आहे, ते सासरे पण हे माहेरला आलो तर आम्हाला खूप छान आनंद वाटला या ठिकाणी येऊन. आणि
दोघं पण सोबत आले. काही भाविक मोठ्या प्रमाणात दाखल होत असतात आणि कौंडण्यपूर सुद्धा एक विदर्भातील पंढरपूर म्हणून याची ओळख आहे.
हो हो नाही, हे प्रसिद्ध ठिकाण आहे आणि माते रुक्मिणी मातेचं माहेरघर आहे. तरी आम्हाला इथं आल्यानंतर आमच्या मनाला जीवाला शांतता वाटते आणि ते आंघोळ गिंघोळ म्हणजे आम्ही चंद्रभागेची आंघोळ केल्यासारखी इथं आम्ही आमच्या मनाला प्राप्त होते. आणि हे ठिकाण म्हणजे एकदम चांगलं आहे. आम्ही AMRAVATI आलो, AMRAVATIहून इथं आलो. AMRAVATIतील मुलगा RTO inspector आहे. तसंच मग आम्ही इथं हमेशा येतो.
ठीक आहे, ठीक आहे, बस. एकादशी निमित्त कौंडण्यपूरमध्ये आणखी आपल्यासोबत दर्शनासाठी आलेल्या काही महिला भाविक आहे, आपण त्यांच्यासोबत बोलणार आहोत. आजी, तुम्ही कुठून आल्या आणि तुम्हाला श्री विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन केल्यानंतर कसं वाटते?
हा, मी मारदेवून आली आहे. विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन केल्यानंतर प्रसन्न वाटते.
तुम्ही दरवर्षी एकादशी निमित्त इथे येत असता?
नाही, दरवर्षी नाही येत मी, याच वर्षी आली.
पंढरपूरला जाता का?
पंढरपूरला गेली होती एक वेळा, आता नाही जात.
आणखी आपल्यासोबत आजी आहे. आजी, तुम्ही दर्शनासाठी आल्या, श्री विठ्ठलाचं तुम्ही दर्शन घेतला, काय वाटते, कसं वाटते दर्शन घेतलं?
खूप चांगलं वाटून राहिलं मला, खूप आनंद वाटून राहिला. माझ्याच्यानं येणं नव्हतं होत, पण आली मी. मला विठ्ठलानं बोलावलं मले.
दरवर्षी तुम्ही येत असता?
हो, दरवर्षी येत.
तुमचं वय किती आहे?
माय 75 वय आहे.
75 वय आहे. पायाकून चालणं होते का?
नाही, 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 चालणंच नाही होत मोठी.
तरी इथपर्यंत आल्या आणि मंदिरावरती यासाठी पायऱ्या पण चढाव्या लागतात.
हो, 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 हो. खूप आनंद झाला मला. माझ्यानं आता होतही नाही.
दरवर्षी तुम्ही येत असता इथे?
हो, हो, हो.
पंढरपूरमध्ये गेल्या?
हो, पंढरपूरला लय दाव झाली, 10 वेळा गेली पंढरपूरले. लय केलं मी. विठ्ठलानं आता मला बोलावलं, शेवट बोलावलं का अधिक येता येणं होते का नाही होत काय सांगा.
नक्कीच, तर काही 75 वर्षाच्या आजीसुद्धा आपल्यासोबत आज दर्शन करायला आले आहे आणि त्यांचं म्हणणं आहे की 75 वर्ष असूनही सुद्धा त्या आज दर्शन करायसाठी दाखल झाले. अजून आपल्यासोबत काही आहे महिला. कुठून आल्या तुम्ही?
मी मंगरूळ दस्तगीरवरून आली. माझं वय 65 वर्षाचं आहे. मला अचानक पांडुरंगाचं जे आहे दर्शन घडलं. मी दर्शन घेतल्यानं माझ्या मनाला खूप समाधान वाटत आहे.
कसं वाटते दर्शन घडल्यानंतर? दरवर्षी तुम्ही एकादशी निमित्त इथे येत असता?
हो, येते. दरवर्षी निमित्तानं येतेच ते. यंदा पण आली, दर्शन घेतलं, खूप समाधान वाटत आहे. आनंद झाला माझ्या मनाला, खूप समाधान वाटत आहे.
नक्कीच, तर इथे येणाऱ्या महिला भाविक भक्तांचं म्हणणं आहे की आम्हाला श्री विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन घेतल्यानंतर मनाला समाधान होते, एक सुख मिळते, असं इथे महिला भाविकांचं मत आहे. आपल्यासोबत काही आणखी कौंडण्यपूरमध्ये दाखल झालेले काही भाविक आहे, आपण त्यांच्यासोबत बोलणार आहोत. काय सांगाल, तुम्ही बोटनं पूर्ण नदीमध्ये एक फेरी मारून आल्या, आज आषाढी एकादशी आहे, काय सांगाल?
हे कौंडण्यपूर म्हणजे आपल्या विदर्भाचं, आपल्या माता रुक्मिणीचं माहेरघर आहे आणि आपल्यासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे की नाही आपण ह्या माता रुक्मिणीच्या विदर्भामध्ये म्हणजे त्यांच्या माहेरात आपण राहतो आणि आवडीने त्यांचे दर्शन घेण्यासाठी आपण इथे येतो. उद्या आषाढी एकादशी आहे, पण आपण पंढरपूरला जरी जाऊ शकलो नाही तरी माता रुक्मिणी आपला जो आनंद आहे तो विठ्ठलापर्यंत पोहोचेल याकरिता आपण इथे कौंडण्यपूर इथे आलेला आहे आणि आपण खूप छान इथे बोटीचा खूप छान आनंद घेतलेला आहे. त्यांनी आपल्याला एक जो राऊंड मारला तर खूप आनंदाने मारला आणि याचा आपण खूप आनंद घेतला. धन्यवाद.
काय सांगाल आज एका
आपली हिंदू संस्कृतीमध्ये दैवत जे आहे त्यांना खूप श्रद्धेचं स्थान आहे आणि ही धार्मिक परंपरा कित्येक वर्षानुवर्ष आपल्या इथे जपली जात आहे. आज पंढरपूरला असे करोडो भाविक तिथं गेलेले आहे, ज्यांच्याकडनं म्हणजे जाणं सुद्धा होत नाही, ते सुद्धा वारी करत आहे. पण ठीक आहे, काही आपल्याकडनं जर पंढरपूरला जरी जाणं झालं नाही तरी त्यांचीच म्हणजे जे आहे रुक्मिणी माता, तर इथं त्यांचं वास्तव्य आहे, तेव्हा आपण इथे सुद्धा येऊन त्यांचं दर्शन घेऊ शकतो आणि ते इथे आनंद घेऊ.
वर्षी पंढरपूरला जातो, पण यावर्षी कौंडण्यपूरमध्ये सुद्धा काही भाविक मोठ्या संख्येने आपल्यासोबत दाखल झालेले. आपण त्यांच्याशी बोलणार. आणखी काही महिला आहे, काय सांगाल तुम्ही? तुम्ही या नदीत आंघोळ केली आहे, काय सांगाल?
मला आंघोळीचा खूप आनंद होता, नदीत बसायचा, म्हणून मी म्हटलं चला आता ना.
दरवर्षी येत असता आषाढी एकादशीला?
नाही, दरवर्षी नव्हतो येत आम्ही, यावर्षीच आलो. तर
आंघोळीचा आनंद.
आनंद, इच्छा पूर्ण झाली?
हो हो, आनंद, इच्छा पूर्ण झाली.
इच्छी पूर्वतयारी नियोजन कसं केलं याबाबत आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत मंदिरचे अध्यक्ष आहे नामदेव अमाळकर सर. काय सांगाल, आज आषाढी एकादशी आहे, कशी पूर्वतयारी आहे, काय नियोजन असणार?
पूर्वतयारी असंच म्हणजे नियोजन काय केलं ते आम्ही दर्शनासाठी येणाऱ्या लोकांची बारीसाठी बाहेरून व्यवस्था केली. त्याच्यानंतर आषाढी एकादशीतर्फे मंदिराच्या वतीनं त्यांना आपण प्रसाद म्हणून फराळाचं देतो. त्याच्यानंतर व्यवस्थेच्या दृष्टीने आम्ही श्रीराम महाविद्यालयाच्या प्राचार्य साहेबाशी कॉन्टॅक्ट केला, ते स्वयंसेवक पाठवणार आहे. त्याच्यानंतर कुर्ला पोलीस स्टेशनचे स्टेशन ऑफिसर जे आहे त्यांना रिक्वेस्ट केली, त्यांना लेटर दिलं, तर ते सुद्धा आपले स्वयंसेवक म्हणजे कर्मचारी संरक्षणाच्या दृष्टीने पाठवणार आहे. एकंदरीत आषाढीच्या दृष्टीने आम्ही आता एकादशीच्या दृष्टीने तयारी केलेली आहे. त्यानंतर 11 तारखेला दहीहंडी सोहळा होतो. 11 तारखेला म्हणजे आपली जी 431व्या वर्षी पालखी पंढरपूरला गेली ते 10 तारखेला परत येणार आहे. त्या पालखीसोबत जवळजवळ 300 वारकरी पायदळ दिंडीसोबत 33 दिवस पायदळ गेलेले आहे. तिथं आपली मोठी धर्मशाळा पंढरपूरला 3 मजली, तिथं त्यांचा 7 दिवस मुक्काम आहे. त्याच्यानंतर ते 10 तारखेला परत येणार आहे. 10 तारखेला इथं परत आल्यानंतर दहीहंडीच्या टेकडीवर दहीहंडी सोहळा होणार आहे. आणि त्याच नंतर आपल्या मंदिराच्या वतीने नियर अबाउट 5,000 सॉरी 5 ते 1,000 लोकांची आपण महाप्रसादाची इथे व्यवस्था केलेली आहे.
आज सुद्धा दुरून वरून भाविक इथे दाखल होतात त्यांच्यासाठी, आणि काही भाविक इथे मुक्कामीच्या सोयीनं राहतात, त्यांच्यासाठी काही विशेष व्यवस्था करतात?
नाही, मुक्कामाच्या सोयीनं आमच्या इथं मुळीच व्यवस्था नाही. मुक्कामाची व्यवस्था फक्त जे जसं नांदेडचे लोक आले होते 200 लोक, त्यांचं 7 दिवस भागवत होतं, त्यांची व्यवस्था केली. आता वाशिमचे लोक येणार आहे, त्याच्यानंतर देऊळगाव राजाचे लोक येणार आहे. आम्ही त्या अशा भाविक धार्मिक सोहळ्याचे जे कार्यक्रम इथे करतात त्यांची फक्त व्यवस्था करतो. दर्शन येणाऱ्या लोकांची आम्ही व्यवस्था करू शकत नाही. हे मोठी खंत समजा की इथं व्यवस्था होऊ शकत नाही तेवढी. फक्त आम्ही जे धार्मिक सोहळ्याच्या दृष्टीनं भागवत, हरिपाठ या हे जे धार्मिक सोहळ्याचे कार्यक्रम करतात त्यांचीच आम्ही व्यवस्था करू शकतो.
ही होती आजची विशेष बातमी. अशा विशेष बातम्या पाहण्यासाठी आजच MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्राला लाईक करा, सबस्क्राईब करा. मी मंगेश, धन्यवाद.